चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून करतो या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण राज्याचा विचार केला तर तीस जून पर्यंत राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण राज्यात तीस जून पर्यंत अखेर पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. सध्याचा हा जो सवाल आहे तो सामान्य कास्तकार बांधव विचारतोय, कारण आपण जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मराठवाडा काय, विदर्भ काय, खानदेश काय, येथील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के क्षेत्रामध्ये आणखीन पेरण्या झाल्याच नाहीत आणि जिथं पेरण्या झालेल्या दिसत आहेत तिथं सुद्धा पिकं करपायला लागलेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधव हा विचारता झालाय की जूनच्या तीस तारखेपर्यंत संपूर्ण राज्यात पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो सतत. सर्वांच्या मनातील हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जूनच्या तीस तारखेपर्यंत जर आपण बघितलं तर संपूर्ण राज्यात हा पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजावून सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या समोर मान्सूनचं संपूर्ण चित्र या ठिकाणी स्पष्ट होईल. सध्या जर आपण बघितलं तर कोकणामध्ये धुवाधार पाऊस दिसतोय, पूर्व विदर्भात पाऊस काही ठिकाणी चांगला दिसतोय, परंतु खानदेश, मराठवाडा, विदर्भाचा शिल्लक भाग, पश्चिम महाराष्ट्राचा मराठवाड्यालगतचा भाग इथं पाऊस काही विशेष नाही. जर आपण तीस जून पर्यंतचा विचार केला तर ज्या काही फिगर्स आपल्यापर्यंत पोहोचल्यात तर आपल्याला पाऊस हा जो पुढचा आठवडा आहे तो मान्सूनचा खूप मोठ्या प्रमाणात दिसणार नाही, पण पावसाचा खंड पण असणार नाही. म्हणजे पाऊस जास्त तुम्हाला दिसणार पण नाही आणि जास्त उघडीप पण देणार नाही. कोकण वगळता कोकणात इथून तीस जून पर्यंत पाऊस पोटभर पडणार आहे, म्हणून कोकणाचा विचार सोडा. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, पोटभर पाऊस आहे. त्यासोबत कोल्हापूर, सातारा, त्याच्याबरोबर पुणे आणि नाशिक, अहिल्यानगर घाटमाथ्याचा इथे सुद्धा पोटभर पाऊस आहे.
उर्वरित पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, नाशिक, धुळे, नंदुरबार, त्यासोबत सोलापूर, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, पुणे आणि सांगली या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस मैदानी प्रदेशात पडणार आहे. म्हणजे इथं पाऊस पोटभर पण असणार नाही आणि घोटभर पण असणार आहे, ठीकठाक पाऊस आहे. आणि इथं जे पाऊस आहे ते आपल्याला पंचवीस जून नंतर अत्यंत जास्त वाढताना दिसणार आहे. त्यानंतर आपण जर मराठवाड्याकडे आलो तर मराठवाड्यात इथून पंचवीस तारखेपर्यंत स्थानिक वातावरणानुसार हलका, काही ठिकाणी मध्यम पाऊस पडेल. जोरदार पावसाची शक्यता अत्यंत कमी आहे. परंतु मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर तर या ठिकाणी आपल्याला इथं सुद्धा पंचवीस जून पासून मान्सून रिॲक्टिव्ह होताना दिसेल आणि इथं पंचवीस ते एक जुलैच्या दरम्यान धुवाधार पाऊस कोसळणार आहे. खानदेशामध्ये जर आपण बघितलं तर इथून पुढचे दोन तीन दिवस आपल्याला पाऊस हा चांगला दिसणार आहे, कारण गुजरातकडे ते ट्रफ सर्कल यामुळं. आणि त्याच्याबरोबर जर बघितलं तर इथं पण पंचवीस तारखेपासून जोरदार पाऊस कोसळणार आहे. थोडं इथं पंचवीस तारखेच्या ऐवजी सव्वीस सत्तावीस तारखेपासून पाऊस सुरू होताना दिसेल. त्याच्याबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पुढचे दोन तीन दिवस पाऊस दिसणार आहे, पण त्यानंतर पाऊस कमी होईल आणि पुन्हा चोवीस पंचवीस तारखेपासून पाऊस इथं वाढणार आहे. मग राहिला प्रश्न चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांचा, तर इथं पुढचे बहात्तर ते शहाण्णव तास पाऊस हा व्यवस्थित आहे आणि त्यानंतर पाऊस कमी होईल आणि पुन्हा चोवीस पंचवीस पासून आपल्याला पाऊस हा जोरदार सुरू होताना दिसेल. म्हणजे एक पुढचा आठवडा आपल्या स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडताना दिसेल, पण त्याच्यानंतरच्या आठवड्यामध्ये मात्र आपल्याला मोठे पाऊस दिसणार आहेत, पोटभर पाऊस होताना दिसणार आहे. असं काही विशेष टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु पेरण्या शिल्लक आहेत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण जिथं आणखीन काहीच पाऊस पडला नाही तिथं येत्या दोन चार दिवसात पाऊस हा कोसळणार आहे, पण पेरणीयोग्य पाऊस होणार आहे. जर यामध्ये आणखीन समजा पाऊस तसा कोसळणार तर एक गोष्ट चांगली आहे की चोवीस पंचवीस तारखेनंतर मात्र अत्यंत चांगला पाऊस कोसळणार, तिथं पेरण्या मात्र आपल्या होऊ शकतात. तर ही होती सर्वात महत्त्वाची मान्सूनबद्दल लेटेस्ट अपडेट की आता आपल्याला पाऊस हा तीस जूनपर्यंत जो आहे तो पोटभर पण असणार नाही आणि घोडभर पण असणार नाही, पण व्यवस्थित असणार. पंचवीस तारखेच्या नंतरचा पाऊस पोटभर आहे, तोपर्यंत पाऊस हा घोडभर आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तीस जूनपर्यंत सगळीकडच्या पेरण्या आटोपतील अशी आशादायक स्थिती सध्या दिसत आहे. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथे सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने नवीन व्हिडिओ मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.